Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, नोव्हेंबर तेवीस. प्रकाशमान दिशेला तुमचा चेहरा असू द्या. अधिक विश्वास ठेवा, जरी काही क्षण तुमचे डोळे दिपले तरी प्रकाशमान दिशेला तुमचा चेहरा असू द्या. बिलच्या दृष्टीने पान तीन, इंग्रजी. ऑक्टोबर महिन्याच्या एका रविवारी माझ्या सकाळच्या ध्यानधारणेच्या वेळी मी खिडकीतून आमच्या अंगणात उभ्या एका वृक्षाकडे बघितले. एक क्षण त्याच्या सोनेरी रंगाने मला पूर्ण अधीन करून घेतले. भीतीयुक्त आदराने टक लावून मी देवाच्या त्या कलाकृतीकडे बघतच राहिलो. त्या वृक्षाची पिकली पाने गळून पडू लागली व काही मिनिटातच त्याच्या नुसत्या फांद्या दिसू लागल्या. माझे मन विषण्ण झाले. मी ग्रीष्म ऋतूच्या ह्या वार्षिक प्रक्रियेचा मनात विचार करीत असता अचानक माझ्या मनात वसंत ऋतूच्या आगमनाचा विचार आला. जणू देवाने माझ्यासाठी पाठवलेला तो संदेश होता. ग्रीष्म ऋतूमध्ये पाने गळून पडल्यावर ज्याप्रमाणे झाडाला वसंत ऋतूमध्ये पुन्हा बहर येत असतो, नवी पालवी फुटते, त्याचप्रमाणे माझ्यातील जुलमी स्वार्थीपणा देवाने काढून घेऊन मला मद्यमुक्त, आनंदी आणि विकसित होणारा एएचा सभासद केले आहे. बदलते ऋतू व सतत बदलणाऱ्या माझ्या जीवाबद्दल देवाचे धन्यवाद. Alcoholics Anonymous.